नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीच्या आठवणीत स्वतःच्या रूममध्ये रडत बसलेला असतो. तेव्हा चैतन्य त्याची समजूत काढायला येतो. चैतन्य समोर येताच अर्जुनच्या अश्रूचा बांध फुटतो. त्याला सायलीची खूप आठवण येत असते. सायलीचे सुद्धा तशीच अवस्था झालेली असते. चैतन्य त्याला सांगतो, सायली आणि अर्जुनने अजून एकमेकांकडे त्यांचं प्रेम व्यक्त केलेलं नाही. ही गोष्ट चैतन्याला समजते. तेव्हा तो म्हणतो की तुझ्याकडे वेळ होती, योग्य संधी होती, तरीही तू तुझ्या मनातलं व्यक्त का झाला नाहीस? जर का तू तेव्हाच सगळं सांगून टाकलं असतंस तर आज सायली इथे तुझ्यासोबत असती. अर्जुनला काहीच समजत नसतं. त्यानंतर चैतन्य अर्जुनला सायलीला फोन कर, त्यांनासुद्धा बरं वाटेल असा सल्ला देतो. अर्जुन लगेच सायलीला फोन लावतो. तेव्हा तिलासुद्धा फार रडू येतं. दोघेही एकमेकांची समजूत काढत असतात. फोन ठेवल्यावरही दोघांनी एकमेकांचे भास होऊ लागतात. सायलीला कुसुम तर अर्जुनला चैतन्य सांभाळण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे अर्जुन आणि सायली वेगळे झाले ही बातमी महिपतपर्यंत पोचते. तो फार खुश झालेला असतो. आता आपल्या आश्रमा केसचा मार्ग मोकळा झाला, कारण अर्जुन त्या सायलीमध्येच गुंतून राहणार. तो आता आश्रमाकडे फारसं लक्ष देणार नाही. त्यामुळे आपला मार्ग मोकळा होणार असं तो बोलतो. यावर प्रिया म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. या सगळ्याचा क्रेडिट तुम्ही मला द्यायचं. प्रिया फारच चुरूचुरू बोलत असल्यामुळे महिपतला तिचा राग येतो, पण साक्षी तिला अडवते. नागराजसुद्धा प्रियाचा कौतुक करत असतो. तेव्हा ती म्हणते की यापुढे कोणीही मला ॲटिट्यूड दाखवायचा नाही. आज तुम्हाला जे काही मोठं यश मिळालं ते माझ्यामुळे मिळालं आहे. दुसरीकडे मधुभाऊ घरी आले नसल्यामुळे सायली फार चिंतेत असते. तेव्हा कुसुम तिला म्हणते की ते असं हताश झाल्यावर कुठे जातात, तिथेच ते गेले असतील. सायलीला फार अपराधी वाटत असतं. तसंच अर्जुनची सुद्धा आठवण येत असते. कल्पना स्वतःच रूममध्ये एकटी बसलेली असते. तिला सायलीसोबतच्या आठवणी त्रास देत असतात.